हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो आपलं काय जेवण झालं नाही, म्हणजे मी काय जेवण करत नाही मित्रांनो लवकर. गेलतो जरा बाहेर, उद्याच्याला कामाला जायचंय म्हणल्यानंतर मित्रांनो ते झाड बघायला गेलतो, कशी आहे ती रोपं बांधायची होती ती. मग तिकडं फोंडशिरसला गेलतो म्हणल्यानंतर आता घरी आलोय आणि घरी आल्यानंतर म्हणलं आपलं हे करावा. तर मित्रांनो तिकडं फोंडशिरसला काम होतं म्हणल्यानंतर तिकडे गेलतो बाग बघायला. तर झाडाची साली बघावी लागते पहिल्यांदा रोपं बांधायची म्हणल्यानंतर कशी आहे कशी नाही झाडं. तर झाडं चांगली आहे ती मित्रांनो. जर तिथं उद्याच्याला गेलो तर तुम्हाला जर दावायला जर आलं, कारण की ते कसं असतं अंगावर काम असतं, जेवढं आपण बांधल तेवढं पैसे मिळत असतात. तर ती झाल्यानंतर मग परत त्याला त्याला मटेरियल पण लागतो. मग मटेरियल काय लागतो, शेवाळ लागतं, शेवाळ आणि सुतळी कागद. तर उद्याच्याला सकाळ सकाळ जायचं होतं म्हणल्यानंतर शेवाळे मगाशी गेलो आणि लाईट आमच्या इथं नव्हती म्हणल्यानंतर मोबाईल चार्जिंगला लावला होता घरी, तसंच गेलतो. मग शेवाळ आणलं, शेवाळ्याची एक बॅग आणली ना, परत त्याला कागद सुतळी तर होती म्हणल्यानंतर अजून थोडीफार आणावे असं म्हणलं. मग ते आणलं की मग आपलं चालूच झालं बघा मित्रांनो. उद्यापासून आपलं जायचंय म्हणल्यानंतर सकाळचं पहाटच जावं लागतं, लांब जायचंय म्हणल्यानंतर सकाळचं लवकर हल्ल्यानंतर मग तिथं पोचतं. मग त्यानंतर तुम्हाला सांगतो झाड सावळायचं, त्याला काप टाकायचा, काप टाकून परत त्याला बांधल्यानंतर आपल्याला पैसे, म्हणजे झाड अख्खं सावळावं लागतं, त्याला काप घ्यावं लागतो, काप येतीच्या अंतरावर काप असतो, चार बोटं दोन डोळ्यावर हे असं. आता आपले काय काय भाऊ बहीण जर म्हणजे मी म्हणजे आपलं मित्र करत असतील तर त्यांना माहितीच आहे, कारण की रोप कशी डाळिंबीची बांधतात ती, तर ते आपण करतो म्हणल्यानंतर कसं आहे मित्रांनो ते आपल्याला माहिती आहे. तर जायचं होतं हॉस्पिटलमध्ये, कारण की पिंकीला पण चेकअपला न्यायची होती, कारण की पंचवीस तारखेला त्यांनी बोलवलं होतं, पण आपण पाच दिवस लेट झालेला आहे म्हणल्यानंतर आज म्हणलं जाऊन तरी यावं. मालकापासून घेतलं थोडंसं पैसे, म्हणलं आता काम तर आपलं उद्यापासून चालू करायचं आहे म्हणल्यानंतर घेतलं त्यांच्यापासून आणि म्हणलं चला आता म्हणलं आपलं दवाखान्यातनं मग चेकअप ही करून यावं. आता ती पण तुम्हाला सांगतो उशीर झालाय, कारण की पाऊस येत होता, पाऊस येत होता म्हणल्यानंतर उशीर पण झालाय, पण पाऊस आता बंद झालाय. पाऊस उघडल्यानंतर म्हणलं जाऊ, कारण की उद्याच्याला आपण जर कामाला गेलो तर मग हे दवाखान्याचं मग मित्रांनो परत अजून दोन चार दिवस लांबच होतं या. त्याच्यामुळं आज म्हणलं होतो घरी म्हणल्यानंतर तेवढं तरी काम करावं म्हणलं, दवाखान्यातनं जाऊन यावं. तो कोण तिला उरकायला लावलं, उरकलं इथं बसली.
उरकलंय भाऊ बहिणीनं जायचंय दवाखान्यात,
हम्म
उरकून बसले उशीर.
पाऊसच चालू होता.
हा पावसा पुढं कोणाचं काय चालतंय, पावसात जायला येत नाही भिजून माहेर आहे संग.
मायरू पण आहे ना आपले.
हा तर बघा, ही आपली दवाखान्याची फाईल आहे भावा बहिणींना. आणि आपलं जी रक्त लघवी चेक केलं होतं त्याचं आहे बघा. हे दिसतंय का तुम्हाला? दाखवलं होतं की नाही मायरूल पप्पा?
हम्म तरी तुम्हाला सांगतो ते रिपोर्ट तुम्हाला सांगतो ते आणाय गेलोच नाही त्याची प्रिंट, त्याच्यावरच लिहून दिलंय वाटतं. मग बघूया आता डॉक्टरांना दावून.
दाखवायचं हे ते हेच असतंय त्याच्यावर, हेच असतंय.
हा
आता मला रक्त किती दहा पॉईंट तीन आहे भावा बहिणीनं. तर ह्याच्यावर रक्त बी आहे आपला एच बी रक्ताचा गट, म्हणजे रक्ताचा गट नाही तो, हे आहे रक्त माझ्या अंगात शरीरात किती आहे ते आहे दहा पॉईंट तीन. गोळ्यांनी वाढला असेल असं वाटतं मला.
मग काय
गोळ्या चालू होत्या भावा बहिणीनं, ती पाच सहा दिवस झालं संपलेल्या आहे त्या, त्यामुळं पोटात दुखत होतं.
हा होय की मग
मग आता ह्याच्यावर जी आता ही शाळेत दाखवल्यानंतर नका राहू राहू नाही आवडत. मग आता हे तिथं दाखवल्यानंतर तुम्हाला सांगते ह्याच्यावरती डॉक्टर लोक काय कमी आहे काय कमी नाही सांगते.
त्याच्यावरल्या गोळ्या औषध
त्याच्यावरच्या गोळ्या औषधं जे काय आपल्या शरीरात कमी असेल तरी एक टेस्ट राहिली भावा बहिणी थायरॉइडची असते ती टेस्ट नाही,
त्याच्यावर स्टेटमेंट देणार, कारण की त्याला सकाळचं काही खाऊन जावं लागत नाही थायरॉइड चेक करायला.
त्याला उपाशी पोटी जावं लागतं उपाशीच. आणि मग त्या दिवशी काय झालं, मी चहा पिली होती, पाणी पण प्यावं नाही लागत, असं जावं लागतं बिगर चहा पाण्याचं सकाळ सकाळ.
हा
मग एवढ्या सकाळ सकाळ सरकारी मधली तरी येतात का भावा बहिणींना हे डॉक्टर लोक? म्हणलं राहू द्या, कुठं आपल्याला पहिला पण थायरॉइडचा प्रॉब्लेम नव्हता आणि आता तरी कुठला असणार आहे, म्हणून ती काही नाही चेकअप झालं भावा बहिणीनं. जेवढ्या झाल्या टेस्ट तेवढ्या तुम्हाला सांगते आता तिथं दाखवते ते
ते हातपाय सुजत्यात म्हणल्यावर ते चेक करावं लागल ना थायरॉइड.
हातपाय हो परत चेक केलं तरी सांगत नाही,
सुज असतेच बरं का ते.
पण एवढ्या लवकर नसत. सहाव्या सातव्यात आठव्यात पाय सुचते, हातपाय सुचते.
तो कोणी रे तुम्हाला सांगतो केलेलं स्टेटमेंट तर पंचवीस तारखेला त्यांनी तारीख दिली ती
हो अगं हे नाही तेरा तारखेचं, तेरा तारखेला गे बोलवलेला आम्ही गेलो होतो किती सतरा अठरा तारखेला,
मागल्या महिन्यातला आहे, समोरच असेल तो
पंचवीस सहा सहा तारखेला बोलवलं होतं भाऊ.
भेटण्याची तारीख देवले तुला.
अगं इथं भेटण्याची तारीख आहे. आणि ट्रीटमेंट आपल्या जे इंदापुरातले भाऊ बहीण असतील त्यांना माहिती आहे दवाखाना पण सावले डॉक्टर.
चालू आहे का आज?
मग काय रविवार चालू असतं सकाळी नऊ ते दोन अडीच वाजेपर्यंत, परत दुपारी साडेचार ला उघडतो. आणि दर शनिवारी ओ टी पी बंद, म्हणजे दर शनिवारी बंद, सोनोग्राफी चेकअप काहीच होत नाही.
हा
चालू असतो तसा पण ते होत नाही, ओ टी पी बंद सगळं.
हम्म.
आणि रविवारपासून चालू आहे, शनिवारी फक्त बंद असतो. उलटच आहे.
शनिवारी सुट्टी घेत असते, रविवारचाही चालू राहणार.
हा आणि इथं जसं दाखवलाय दवाखाना भावा बहिणीनं असाच आहे, सेम फोटोच काढून ह्याच्यावर चिपकवलाय,
हाय असं हाय असं आहे.
काय असंच आहे. बघू आता आपण जायचं दवाखान्यात भावा बहिणीनं, तिथं विचारायचं आपल्याला ही काय तिथं सोनोग्राफी नाही करायची आपल्याला, बाहेरून सोनोग्राफी करायची. बघू आता त्या डॉक्टरला विचारायचं जाऊन, कुठं डॉक्टर म्हणजे दुसरं जिथं डॉक्टर असतात त्यांना मोठी सोनोग्राफीचं चिठ्ठी देतात ते, मग तिथं जायचं लगेच आहे का
मग काय,
काय ते काढायचं नसतं बाई, ते काढायचं नसतं. ह्यातले डॉक्टर लोक सांगतात ह्यातली एक काही इथं दिलंयच बघा, वॉर्निंगच आहे बघा इथं, प्रत्येक तपासणीच्या वेळेस ही फाईल आणणे व फाईल मधली कोणतीही कागद काढू नये.
कारण की ते कसं असतं त्यांनी लिहिलेलं असतं, म्हणजे ते परत त्याला कुठं डिलिव्हरी करायची म्हणलं तरी ते समजा बघितल्यानंतर समजतं.
हेच नाही तर भावा बहिणीनं माय मायरूच्या टायमिंगला पण हीच दवाखाना होता आणि अशीच फाईल आहे. तर तुम्हाला सांगते काही सुद्धा चेंज झालं नाही, फक्त मायरू म्हणजे आता मायरूची ही फाईल वेगळी आहे, ही फाईल वेगळी आहे. त्या फाईलीत पण एकही कागद आजपर्यंत आहे असं सगळी फाईल अशीच आहे, ठेवली मी तिकडे आतमध्ये कपाटात, पण असंच आहे.
मायरोच्या वेळेस लय सोनोग्राफी झाल्या त्या, त्यावेळेस काय अडचण नव्हती,
मायरूच्या वेळेच्या दहा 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 सोनोग्राफी येतं दहा.
तेव्हा नव्हती काय मित्रांनो अडचण एवढी. तेव्हा झटकीपट आपलं गेलं की काम करून येणं असं होतं.
त्यावेळेस तुम्हाला सांगते काम करून येणं, त्यावेळेस जरा परिस्थिती जरा बरी असल्यामुळे भावा बहिणीनं नाही आता लावायचं, जायचंय आपल्याला. चांगले असल्यामुळे भावा बहिणीनं आपण काय वेळ कुठली म्हणजे असं वाट बघत नव्हतो, लगेचच जायचं ज्या त्या तारखेला. आणि आता तुम्हाला सांगते मागं पुढं मागं पुढं तारखे होते त्या, जास्त करून पुढं तारीख जी दिलेली आहे त्याच्या पुढं जातंय, आधी नाहीच.
हम्म.
कारण की आपली होती तारांबळ थोडी, पहिली एवढी तारांबळ होत नसायची, आता होती या. काय करायचं,
वय की मग
परिस्थितीनुसार असतं भावा बहिणीनं सगळ्या गोष्टी. आपण जर परिस्थिती जाणून घेतली तर घर परपंच म्हणजे परपंच असतोय, नाही परिस्थिती जाणून घेतल्या मग काय उपयोग आहे त्याचा.
कसं आहे भाऊ बहिणीला माहित आहे का, त्यावेळेस म्हणजे आपलं येणं चालू होतं, सर्व होतं, परत होतं आपल्या जवळपास दहा पाच रुपये, मग त्याच्यामुळे आपण विचार करत नव्हतो.
येणं चालू होत.
मग आता कसं आहे, जेव्हा आपल्या खिशात असेल तेव्हाच आपण पुढं पाय काढतोय, असं होतंय.
हा मी पण जास्त फोर्स करू शकत नाही भावा बहिणीनं, पैसा नसल्या आपल्याला माहिती असतंय आपल्या गडे आपल्या घरातल्या गड्या माणसाच्या घरात खिशात पैसा आहे का नाही याचा विचार करून आपण बी पुढे निघत असतो.
परत त्याला मग
मग आज भावा बहिणीनं ह्यांना कोणा दवाखान्या खास खास दवाखान्यासाठी ह्यांनी कोणाकडनं तर पैसे घेतलं होतं. तर म्हणलं की म्हणलं दवाखाना तर करू आता सहा तारखेला भावा बहिणींनो सहावा महिना लागतोय. मग ह्यो पाचव्या महिन्याची सांगितलेली असती, पाचव्या महिन्याची मोठी सोनोग्राफी असती भावा बहिणीने, सर्व महिलांना माहितीच असेल ज्यांनी केलेले आहे ते.
हो
मग त्यांना सांग म्हणजे ती करायची होती. मग आपलं ही सहावा महिना लागल्यानंतर परत काय उपयोग आहे मग करून, ते आताच केलेली परवडते. झाला आता उद्या एक तारीख, उद्यापासून सहा दिवस.
आहे का?
मग काय,
चला मग निघू आपलं.
निघायचं आता पाऊस.
तिथं जाऊन आणखी किती वेळ लागतोय किती नाही,
मग काय,
बसायला लागतंय की वेळ वाट बघत भावा बहिणी. आणि मगाचा भावा बहिणीनं मागचा जे व्हिडिओ होता ते भरपूर टेन्शन मध्ये काढला होता, कारण की असं टेन्शन येतंय आपल्या, म्हणजे काय म्हणते की जी जशी आपली परिस्थिती असेल त्या परिस्थिती परिस्थितीला बघून टेन्शन भरपूर येतं भावा बहिणींनो. आणि तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं पण की एक हाती असल्यानंतर कशी परिस्थिती म्हणजे नाजूक होती, आणि दोन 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 हाताने केल्या म्हणजे दोघाच्या एकमेकाच्या सहाय्याने काम करून खाल्लेलं भावा बहिणीनं कसं असतंय तेव्हा बी चांगलं असतंय, एकामेकाची साथ असल्यावर एकट्याच्या.
तर चला मग मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.